श्रावण महिना म्हटलं की पर्यटकांना पर्यटनाचा आनंद लुटण्याचा मोह होतो. अशा वेळी एक दिवसाच्या पर्यटनासाठी सुंदर असे निसर्गरम्य ठिकाण ढेबेवाडी खोऱ्यात आहे. कराडपासून पूर्वेला 30 किलोमीटर अंतरावर भोसगाव, तालुका पाटण येथे डोंगर माथ्यावर निसर्गरम्य वातावरणात फुलपाखरू उद्यान उभारण्यात आले आहे. या उद्यानाला भेट देण्यासाठी अनेक जिल्ह्यातील पर्यटक, अभ्यासक व विद्यार्थी भेट देण्यासाठी येतात. या ठिकाणी अभ्यासकांना पश्चिम घाटात आढळणारी फुलपाखरे पाहण्याची व अभ्यासण्याची संधी मिळते. त्यामुळे अभ्यासाबरोबर पर्यटनाचा आनंदही घेता येतो. येथील निसर्गरम्य परिसर, डोंगर माथ्यावर फुललेली विविध प्रकारची फुले, औषधी वनस्पती या परिसरामध्ये आढळून येतात. या माहिती केंद्रात फुलपाखरांचा जीवनक्रम, विविध प्राणी, पक्षी व नैसर्गिक जैव साखळी याची इत्यंभूत माहितीचे फलक या ठिकाणी उभारण्यात आले आहे. याच ठिकाणी आपल्याला ब्रिटिशकालीन वनविश्रामगृह, खानसामा निवास व भोजन कक्ष असा ऐतिहासिक ठेवाही पाहायला मिळतो. या उद्यानात पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे तो म्हणजे या उद्यानातील प्राणी व पक्ष्यांचे आकर्षक पुतळे. या केंद्रात ऑक्टोबर डिसेंबर महिन्यात फुलपाखरांची एक आगळी वेगळी दुनिया दिसून येते. वन विभागाने फुलपाखरांना आकर्षित करून घेण्यासाठी विविध प्रकारची झाडे लावली आहेत. या निसर्ग केंद्रातून पुढे टेकडी चढून वर गेल्यावर तेथून पॅगॉडातून मराठवाडी धरणाचे अप्रतिम दृश्य दिसते. भोसगाव येथील टेकडीवर ब्रिटिशकालीन डाकबंगला आहे. तो 1941 साली बांधण्यात आला आहे. तत्कालीन स्थापत्यकर्त्यांनी अतिशय सुंदर असा हा डाक बंगला बांधला आहे. भोसगाव येथील सह्याद्री व्याघ्र राखीवचे निसर्ग संकुल आणि त्यातील फुलपाखरू उद्यान आता नव्या दिशेने पाऊल टाकत आहे. येथील वन क्षेत्रपाल व कर्मचारी या उद्यानासाठी प्रचंड मेहनत घेत आहेत. यामुळे या केंद्राचे सौंदर्य अधिक खुलणार आहे. सुरुवातीला प्रादेशिक वन विभागाकडे ताबा असलेले हे केंद्र आता वन्यजीव विभागाकडे गेले आहे. अलीकडे येथे अजून काही नाविन्यपूर्ण पुतळे बसवण्यात येत असून तेही पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतील अशी आशा आहे.
येथून पुढे थोड्याच अंतरावर निसर्गाच्या कुशीत जकुआईचं अप्रतिम मंदिर आहे. पावसाळ्यात या मंदिराला हिरवळ आणि धुक्याची झालर असते. मंदिर डोंगरावर असल्याने आणि इथूनही मराठवाडी धरण दिसत असल्याने हे सगळे हृदयात सामावून घेऊन पर्यटक आनंदाने भारावून जातो. यासाठी या दोन्ही ठिकाणी भेट देण्यासाठी वेळ काढून आपल्याला यावं लागेल. एक दिवसाची आपली सहल हा निसर्ग पाहून वर्षभर आपल्याला आनंद देईल. रनफास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंखे, कराड.